विद्यार्थी मित्रांनो, आपला भारतीय संस्कृती म्हणजे सण आणि उत्सव यांची एक मांदियाळीच असते. श्रावण महिन्यापासून जे सण उत्सव सुरू होतात ते दिवसेंदिवस आनंद आणि उत्साहाचं वातावरण घेऊन येत असतात. गणपती उत्सवानंतर आजपासून आपल्याकडे नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. नवरात्रामध्ये आपण 9 दिवस दुर्गादेवीच्या 9 रूपांचं पूजन करत असतो, नामस्मरण करत असतो. आजचा आपला नवरात्राचा पहिला दिवस आहे. या नवशक्तींचा जागर आपण घराघरांमध्ये करतो, त्याचप्रमाणे आपल्या शाळेमध्ये सुद्धा नवशक्तींचा जागर व्हावा. त्याशिवाय नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीची उपासना, स्त्रियांची कामगिरी आणि त्यांचं महत्त्व समाजाच्या जडणघडणीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्या शाळेतही या स्त्री शक्तीचा जागर व्हावा, नवदुर्गांचा जागर व्हावा अशी संकल्पना आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक माननीय श्री थोरात सर यांनी मांडली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आजपासून आपण आपल्या शाळेमध्ये सुद्धा नवदुर्गांचा जागर सुरू करत आहोत. दुर्गादेवीचं एक अतिशय सोज्वळ विद्यादायी रूप म्हणजे माता सरस्वती. माता सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक माननीय श्री उगले सर आणि पर्यवेक्षक माननीय श्री रायते सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. दुर्गादेवीची अनेक रूपे आहेत. आजचा पहिला दिवस
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी दुर्गेच्या 9 रूपांची 9 दिवस पूजा होत असते. आपणही आपल्या शाळेमध्ये कला, क्रीडा, साहित्य, खेळ, संशोधन ह्या सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या नवदुर्गांचा जागर करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्याच्या निर्मात्याला निर्माण करण्याचं कार्य ज्या महान उच्चतम श्रेष्ठ अशा ज्या महिलेने केलं त्या म्हणजे राजमाता जिजाऊ मासाहेब. राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा आपणास परिचय करून देण्यासाठी इथे मंचावर येत आहे इयत्ता 7वी अ ची विद्यार्थिनी कार्तिकी तुषार पाटील.
वक्ते, श्रोते, रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मी कार्तिकी तुषार पाटील, इयत्ता सातवी हची विद्यार्थिनी, आपणासमोर विशेष सादर करत आहे. मी जिजाऊ बोलते. ज्यांच्या चरणांची धूळ कपाळाला लावावी अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आज आम्हाला लाभलंय. ही आई जगदंबेची कृपा होय. आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. ललाट रेषा त्या शिवबाची आई भवानीने रेखली. ललाट रेषा त्या शिवबाची आई भवानीने रेखली. जन्माने अमीराच्या नवतेजाची प्रभा वाकली, नवतेजाची प्रभा वाकली. स्वराज्याचा तेज सूर्य हा बहुजनांचा वाली. स्वराज्याचा तेज सूर्य हा बहुजनांचा वाली. जन्माने या शिवबाच्या माती पावन झाली, माती पावन झाली. शूर मावळे अभिमानाने नमितो ज्याच्या चरणी, शूर मावळे अभिमानाने नमितो ज्याच्या चरणी, असा धुरंधर जाणता राजा दुसरा कोणी नाही, दुसरा कोणी नाही. मी जिजाऊ, वेरूळच्या भोसले घराण्याची सून आणि लखुजी जाधव यांची मुलगी आणि छत्रपती शहाजी महाराज यांची सौभाग्यवती आणि मातृत्वाचा गौरव ज्यांनी निर्माण केला त्या शिवबाची आई जिजाऊ. मी जिजाऊ शहाजीराजे भोसले यांची पत्नी म्हणून पुण्यात आले. तसं बघायला गेलं तर भोसले घराणे आणि जाधव घराणे ही दोन्हीही सरदार घराणं आणि ही दोन्ही सरदार घराणं, एक घराणं औरंगजेबाच्या पदरी तर दुसरं घराणं आदिलशहाशी एकनिष्ठ. तसं बघायला गेलं तर आमचे बालपण सरदारांच्या युद्धाच्या मर्दनीतच गेले. सतत जनतेचे प्रश्न, सरदारांची भागदौड आणि तलवारीचा खणखणाट या सर्व वातावरणात आमचे बालपण गेले. लखुजी जाधव म्हणजे आमचे आबा महाराज. त्यांनी आम्हाला कधीच त्यांची मुलगी म्हणून शिकवण दिली नाही, तर त्यांनी आम्हाला नेहमी एक लढवई, एक राजमाता, एक राष्ट्रमाता म्हणूनच शिकवण दिली. त्यांनी आम्हाला घोडेस्वारीही शिकवली. आम्ही तलवार चालवायला शिकलो. आम्ही कधी कधी तलवार चालवत असताना आबा आम्हाला म्हणायचे, तुम्ही रणचंडिका आहात. एकदम मन धन्य झाल्यासारखं वाटतं. परंतु लहानपणापासून राहून राहून एकच प्रश्न आम्हाला सतावत आला होता, का सर्वत्र एवढ्यांची सत्ता, मुघलांची सत्ता का? मंदिरं देवळं का उद्ध्वस्त केली जात आहे? आया बहिणीची आबरूही का लुटली जाते? ह्या गोष्टी आम्ही लहानपणापासूनच पाहत आलो होतो. एकदा ही गोष्ट आम्हाला अनिवार्य झाली. आम्ही आबांकडे गेलो आणि आबांना म्हणालो, आबा हे काय चाललंय, हे कधी संपणार, हे कोण संपवणार? आबांनी डोळे बंद केले आणि अलगद उघडले आणि आम्हाला म्हणाले, जीव हे पारतंत्र्य आहे. पारतंत्र्यात श्वास हा कोंडावाच लागतो तरच आपल्याला स्वातंत्र्य मिळते.
तरच आपल्या स्वातंत्र्य मिळते. इथे कुठेही आपल्याला एकजूट दिसत नाही. इथे कुणालाही स्वातंत्र्याची उर्मी नाही. इथे कुणालाही स्वातंत्र्याची ओढ नाही. अरे, इथे गवतालाही भाले फुटत नाही, तर कोणाला स्वातंत्र्याची उर्मी कशी काय असणार? त्या क्षणी आमच्या डोक्यात एक स्वराज्य निर्मितीचा आणि स्वातंत्र्याची ठिणगी पेटली. आम्ही त्यासाठी अनेक वादळांना, अनेक अडचणींना, अनेक संघर्षांना सामोरे गेलो. आम्ही कधीच खचलो नाही, म्हणून तर आज इथे वर पोचलो आहोत. म्हणून तर जग आज आम्हाला राजमाता, राष्ट्रमाता म्हणून ओळखते. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर गाय केली जाणार नाही. घेऊन जा यांना, गर्दन कापा यांची. जय शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ. धन्यवाद.
आणि यानंतर पुढचे 9 दिवस अशाच प्रकारे आपल्याला विविध क्षेत्रातील महिलांचा, नारी शक्तीचा परिचय करून दिला जाणार आहे. धन्यवाद कार्तिकी.